आणखी एक नागपूरमध्ये जीवे ठार करण्याची घटना वाठोडा परिसरात समोर आलेली आहे. प्राथमिक माहिती अशी की रविवारी रात्री साडे अकरा ते बाराच्या सुमारास पोलीस ठाणे वाठोडा हद्दीतील एकोणऐंशी प्लॉट नंबर सूरजनगर डम्पिंग यार्डजवळ राहणारे फिर्यादी यांचा मुलगा अभिषेक राजकुमार पिंपळीकर वय पंचवीस वर्ष यास त्याच्याच वस्तीतील आरोपी प्रकाश संतोष गायकवाड वय तेवीस वर्ष याने वर्चस्व गाजवण्यासाठी व जुन्या वैमनस्यावरून धारदार शस्त्राने अनेक वार करून गंभीर जखमी केले. त्यास उपचारासाठी मेडिकल इस्पितळात नेले असता डॉक्टर यांनी त्याला मृत घोषित केले. तसेच या प्रकरणी श्रीमती मीना राजकुमार पिंपळकर यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्यात आलेवरून आरोपी नामे प्रकाश गायकवाड याला त्याच्या घरून अटक करण्यात आलेली आहे. वरून पुढील तपास वाठोडा पोलीस स्टेशन येथील पोलीस उपनिरीक्षक राऊत हे करीत आहेत.